corona कार्यकाळात उद्योगधंदे डबघाईस आल्यानं व्यावसायिकाने 2 एकरात केली चंदन शेती. वाळूज परिसरातील करोडे गावात राहणारे सर्जेराव पाटील चव्हाण या उद्योजकाने कोरोना काळात डबघाईस आलेल्या उद्योगधंद्यांना बगल देत शेतीकडे वळून खडकाळ जमिनीत अवघ्या 2 एकरात चंदनाच्या शेतीची लागवड केली. शेती नको म्हणणाऱ्या शेतकऱ्यांपुढे नवा आदर्श उभा केलाय. कोरोनाच्या कार्यकाळात अनेक उद्योगधंद्यांना मोठा फटका बसला होता. या उद्योगधंद्यांमुळे मोठी आर्थिक घसरण होत असल्यानं या उद्योजकाने शेतीची कास धरून खडकाळ जमिनीवर चंदनाची शेती केली. 2020 मध्ये 2 एकरात 800 चंदनाची झाडं या शेतकऱ्यांनी लावली होती. आता ती चंदनाची झाडं बहारदार झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. बाजारपेठेत चंदनाला मोठी मागणी असल्यानं कसलेल्या चंदन शेतीतून शेतकऱ्याला मोठा आर्थिक फायदा होणार आहे. याच चंदन शेतीची त्यांचे मावस बंधू सोमीनाथ नवले हे पूर्णतः देखभाल करतात. पंचक्रोशीत पहिल्यांदाच ही चंदन शेती यशस्वी झाल्याचं शेतकरी सोमीनाथ नवले यांनी सांगितलंय.
भाऊ, परिसरात जी आहे ती ही चंदनाची शेती जी आहे ती दुर्मिळच पाहायला मिळते. नेमकं या चंदनाच्या शेतीकडे कसे वळले, काय बोलू?
या चंदनाच्या शेतीकडे ज्या वेळेस लॉकडाऊन लागलं होतं त्या टायमाला सर्व उद्योगधंदे बंद पडले होते आणि सर्व उद्योगधंदे बंद पडले असताना मग शेतीमध्ये चांगल्या प्रकारे पीक कसंच येतं बा. मग हे सगळे आमचे मावस बंधू सर्जेराव पाटील चव्हाण माजी उपसभापती यांच्या लक्षात आलं बाबा आपण चंदनाची शेती लागवड करू. मग त्यांनी त्याची थोडी माहिती काढली, सर्व हे केलं आणि मग आम्ही या चंदनाच्या शेतीकडे वळलो.
कसं मार्केटला काय कसा भाव मिळणार आहे या चंदनाला?
तर मार्केटला या चंदनाला <clears throat> आता हे चंदन आपल्या 2.5 वर्षाचं आहे. हे चंदन आता 13 वर्षी याला पूर्ण गाभा बनायला 13 वर्ष लागते. 13 वर्षानंतर एका याच्यामध्ये कमसे कम 17 ते 18 किलो गाभा निघतो आणि एका झाडामध्ये त्या गाभ्याला रेट भेटतो 13 ते 14 हजार रुपये. म्हणजे 17-18 किलो गाभा 13-14 हजार रुपये एका झाडाला येतो आपल्याला त्याचे. म्हणजे चांगल्या प्रकारे त्याच्यावर पैसे भेटतात आपल्याला त्याचे.
या शेतीची करायचं म्हटल्याच्या नंतर कशी काळजी घ्यावी लागते आणि कशी निगा राखावी लागते?
काळजी म्हणजे हे चंदनाचं झाड आहे, हे दुसऱ्या झाडापासून अन्न घेतं, त्याला स्वतःचं अन्न घेता नाही येत त्याला. त्याच्यासाठी आपण लिंब लावलेलं आहे, त्याचं खेटून सीताफळाचं झाड लावलेलं आहे, म्हणजे त्याला त्या झाडापासून हे होतं. आणि सीताफळाचं झाडाचं कसं तोपर्यंत आंतरपीक म्हणून पण आपल्याला ते सीताफळाचं 2 वर्षामध्ये त्याला माल चालू होतो. म्हणजे जोपर्यंत याचं येत नाही तोपर्यंत आपल्याला सीताफळ माल देतं.
चंदनाचं झाड जे आहे ते किती वर्ष जगते?
चंदनाचं झाड तसं सर आपण 15-16 वर्ष पण ठेवू शकतो, म्हणजे तेवढा गाभा वाढत चालतो. पण 13 वर्षामध्ये सरासरी ते आपल्याला गाभा मोठ्या प्रमाणात देतं.
शेतकऱ्यांना काय आव्हान करणार इतर?
शेतकऱ्यांना एकच आव्हान का बाबा चांगल्या प्रकारे शेती केली तर शेतीमध्ये बी खूप पुरतं. कारण चंदनाचे हे चांगले चांगले सागवान झालं, चंदन, सीताफळ, चांगल्या प्रकारे बगीचे, चांगल्या प्रकारे जर शेती केली तर शेतीमध्ये पण उत्पन्न आहे. आता आपण याची लागवड अशी 8 बाय 8 7 बाय 7 वरती केलेली आहे. आपले जवळपास एकरी हे झाडं बसतात 400, तर आपले 2 एकर झाडं आपण 800 झाडं याची लागवड केलेली आहे.
आणि याला पाणी आपण 3 दिवसाला 2 घंटे ठिबकवरती देतो.
या चंदनाच्या झाडाला जमीन कशी असावी लागते?
त्याला जमीन कुठल्याही प्रकारची चालते. जमीन याला भुसभुशीत असेल तर मुरमट थोडं लाल टाईप तर चांगली जमीन, काळी पण जमीन चांगली त्यासाठी.
म्हणजे कोणत्याही जमिनीवर?
येतं चंदनाचे झाड कुठल्याही जमिनीवर येतं, फक्त शेती करणारं चांगलं पाहिजे.
Loknayak news.